नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये काही जातीवादी संघटनेच्या व विघ्न संतोषी लोकांनी फलक झळकावले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या हत्यारा व स्वतंत्र भारताचा पहिला आतंकवादी नथुराम गोडसे यांच्या फलक झळकावून दोन समाजात जातीय तेढ निर्माण केले. जातीय तीळ निर्माण करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी मुस्लिम संघटनेच्या वतीने कोतवाली पोलिसांकडे करण्यात आली. फलक घेऊन नाचणाऱ्यावर तातडीने देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून कारवाई करावी, अन्यथा समस्त संविधानप्रेमी समाजात कोणतीही पूर्व सूचना न देता जन आक्रोश मोर्चा काढतील, असा इशारा निवेदनाद्वारे कोतवाली पोलिसांकडे देण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अहमदनगरमध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. त्या मिरवणुकीमध्ये काही विघ्न संतोषी लोकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्याचा फलक झळकवला होता. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा हत्या करणारा देशद्रोही याचे फोटो घेऊन ते नाचले होते. त्या संदर्भात आम्ही माननीय कोतवाली पोलीस स्टेशनचे PI यांना भेटून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. त्याच उत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये काही समाजकंटकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल अपशब्द वापरले, असे फलक लावले, झळकवले. तसेच भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या करणारा गोडसे याचे फोटो घेऊन नाचणारे ह्या समाजकंटकावर कारवाई करावी या मागणीसाठी आज समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आज आम्ही कोतवाली या ठिकाणी हजर झालेलो आहे.
2 तास झाले बसलेले.
तसेच या ठिकाणी आम्ही 2 तासापासून ह्यातील जे PI यांचा आम्ही प्रतीक्षा करीत आहे, परंतु PI साहेब काय यायला तयार आहे नाही. जोपर्यंत PI साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
अहमदनगरमध्ये चालला काय?
महाराष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगर शहरात मिरवणूक काढली गेली होती. त्याच्यात काही समाजकंटकांनी असे फलकबाजी केली. त्याच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आज सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने अहमदनगर कोतवाली पोलीस स्टेशन येथे जमलेले आहेत. त्याच्यावर त्वरित कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावी. तसेच आमची अहमदनगर पोलीस प्रशासन यांना विनंती आहे की येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात निवडणुका येणार आहे, तर अशा वारंवार अशी घटना घडत आहे, तर याच्यावर कुठंतरी कडक अंमलबजावणी करणे याला रोखावे. धन्यवाद.